वालचंदनगर होमगार्ड पथकातील सर्व होमगार्डच्या उपस्थितीत ध्वजारोहण उत्साहात साजरा करण्यात आले व Shri Jaykumar Raskar, senior company commander, Pune जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला.
तसेच त्या कार्यक्रमाला करतात. तसेच पाच सहा वर्षापासून सुद्धा Salunke साहेबांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आणि चांगल्या
या कार्यक्रमाचे अध्यक्ष जोशी काका व प्रमुख पाहुणे साळुंके सर, खरात सर उपस्थित होते. वालचंदनगर होमगार्ड पथकातील सर्व जवान यांनी तिरंगा ध्वजास मानवंदना दिली. यावेळी होमगार्ड पथकातील सर्व होमगार्ड उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केली आहे Express news seventeen Baramati प्रतिनिधी सोमनाथ काशीद यांनी.
करायला माहिती कविता करते काय तर लिहिते काय खरं आहे, असं आहे तसं आहे तसं आहे असं चाललं होतं. पण वर्ल्ड लिमका बुक प्रस्तावासाठी सुद्धा आमच्या कविता गेलेल्या आहेत. म्हणजे कसं होतंय, ज्या क्षेत्रात जायला आपण त्या क्षेत्रातलं टॉप झालं पाहिजे, शिवाजी झालं पाहिजे आणि तुम्ही सर्वजण त्या क्षेत्रातले टॉपर होचाल अशी सदिच्छा व्यक्त.